गाईज, आईस्क्रीम तोडता तोडता चम्मच तुटला.
तिखट लागून पण adnya ने फिनिश केलेलं आहे, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा.
Don't don't waste food. सांगायचं असेल तर अ, आपल्या भंडारलीच्या नाक्यावर अ, या आहे अ, तिचा पार्लर, डीएम करा जरूर.
डीएम करा.
सूप आहे तो.
साची, काय झालं साची?
बस झाला मी ना. सासूची पोरी झाली पोरी.
अगं, अजून तो एवढं बाकी आहे, अजून फिनिश करायला लागेल.
Hello guys, welcome back to our channel. तर आता आपला two thousand twenty four end व्हायला आले आणि आता आम्ही चाललो आहोत सगळी फॅमिली खूप दिवसानंतर डिनरला, म्हणजे एक टाईपची छोटीशी आमची पार्टी, कारण की उद्या पौष महिन्याचा मंगळवार आहे, तर आमच्या सगळ्या मम्मीसांचा उपवास असेल, त्याच्यामुळं आम्ही थर्टी तारखेला चाललो आहोत. चला बघूया आता आम्ही तिथे काय काय करतो गाईज. तर गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत. तर आमच्यासोबत एवढी जण आहेत, साची, परी, श्रेया आणि आद्या वगैरे सगळे आहेत.
आणि ह्या
आणि अजून एक आमची गाडी येते मागची गाईज, पप्पा आणि मम्मीचा येतात गाईज. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत परिवार हॉटेलमध्ये. यावेळी सगळी पण आहेत आणि ऑब्वियस बात आहे गाईज, मी पण आहे. तर चला आपण आता जेवण करून घेऊया.
नाही हाय, नाही हाय, उरला तुझा.
उरला डोका आहे ना
गाईज, इकडे मेकअप केस व्यवस्थित करणं चालू आहे.
कारण की आराध्या आणि गाईज अशी चालती जिपऱ्यासारखी.
झिपरी.
बघा ना गाईज कशी.
नाही ग, ती बाहेर संद्रुप मधून बाहेर निघालेली म्हणून.
हो हो संद्रुप मध्ये बाहेर वादळ वारा आलता ना पूर्ण, त्याच्यामुळे. पार्लरवाली गाईज परी प्रवीण पाटील.
परी परी.
सांगायचं असेल तर आपल्या भंडारलीच्या नाक्यावर या आहे तिचा पार्लर, डीएम करा जरूर.
डीएम करा.
आद्या तर वेगळीच बनवून आले गाईज.
तुम्हाला एक्सप्रेस चंद्रमुखी.
मी तिला काय मी बोललो असं क्लिप कशाला लावले, आणि बोलतो माझी इच्छा, मी काही पण करेल.
आणि हे बघ गाईज.
ए आद्या चंद्रमुखी बनली आद्या. बघा ना गाईज, माझी इच्छा बोलतो काय पण करेल मी. तर गाईज, आता आम्ही ऑर्डर दिलेली आहे स्टार्टरची, तर आता आम्ही खाऊ मस्तपैकी. काय करू, कंटिन्यू राहा गाईज. जेवायला ना आल्या या गाईज. यावी मी खरंच सांगता, जेवायला ना आल्या. इथे पार्लर खोललेला आहे परीनी.
आता ते लवकरच आपल्याला बाहेर काढ.
बघ ना, हाकलवतील इच्छी. बघा गाईज काय चाललंय यांचा. चला द्या.
गाईज, आता आमचा सूप आलेला आहे आणि थोड्या टायमात अजून सगळा येईल गाईज. हलू हलू स्टॅटर गाई गाईज सूप <laughs> आहे. तो बा आला बघ, आला बघ.
बारक्या पोरांना भेटणार बोललो. इथं बारक्या पोरांना
गाईज, इथं सगळी सूप पिता. हॅलो तरी करा.
हे जाम गरम आहे हा.
श्रेया.
जीभ माझी लागली.
साची.
काय झालं साची?
बस झाला मी ना. साक्षीची पुरी झाली.
अगं, अजून तो एवढा बाकी आहे अजून. फिनिश करायला लागेल.
नाही.
बस ओव्हर.
तानांची दोन
बघतो ना मी घरी, तर मी पण बाहेर जरा पार्टी.
म्हटलं परला तुझ्या.
उद्या तुम्हाला करतो सकाळी फोन का अकरा.
बाबा.
गाईज, आराध्या अशी म्हणाली, यात किती तेल आहे, जशी काही घरा एवढं असं डाईट फ्रेंडली आहे.
वाईट.
पुरी तर झाले गाईज माझे आता.
शेव बघ. आमची गावठी मुलगी आद्या. अगं, डिश मध्ये ठेवू ना, डिश आहे ना.
काय खाते ती?
तिखट लागून पण आज्ञाने फिनिश केलेलं आहे.
सेम.
तिच्यासाठी टाळ्या वाजवा.
Don't don't waste food.
सगळ्यात जास्त माझी पण बाकी आहे. मी पण फिनिश. सगळ्यात जास्त साचीने पिले.
Thank you.
Competition अख्खेच्या अख्खा तसे कॉम्पिटिशन उद्या अंकलचा.
मंडळ आभारी आहे. गाईज, आमचा मशरूम क्रिस्पीचा स्टॅटर आलेला आहे आता आणि अभी हा,
आणि ह्याने नाही घेतलं.
मला नाही आवडत.
कारण की यानं यो पट्टा तो ना पट्टा असं यांचा आहे.
I don't like.
सगळं खायचं गाईज. गाईज, आता आमचा स्प्रिंग रोल आलेला आहे. थोडी कोबी खा पहिले. द्यायचो ना मी.
अरे, ती भाजी खा ना.
आता तिला देईल कोण? ती त्याच्याच साडी बघत.
आज्ञा, आद्या, काय झालं आद्या? फिनिश संपलाय ना तुझा?
मला यो एक होय.
स्टार्टर बघते ती.
ऑनियन कांदा बघता.
तर गाईज, आमचा स्टॅटर मध्येच अख्खा पेट फुल झालेला आहे, तरी अजून आमचा मेन कोर्स बाकी आहे. बघू आता मेन कोर्सला आम्ही काय काय मागवत आहोत. मागवले ना, मागवले गाईज.
काय मागवले?
श्रेया, तुझं पोट कुठे आहे?
आतमध्ये आपला पोटात.
का खाते पिते?
खाते पिते करके. खाते पिते. तुला नको ना, मला दे प्लेट.
हा घेत तुला.
तुला अरे भाज्या करू
प्लेट दे इकडे, मी करता आज्ञा. राहू दे ना प्लेट.
काय आहे?
मशरूम है.
मशरूम.
नको नको उसको.
पनीर
अरे पनीर
अरे बाबा,
खातस का तू? खातस का?
समजा ते सलाड मला नंतर.
तर गाईज, आमचा मेन कोर्स आलेला आहे आता इथं. तरी आमचा स्टॅटर मध्ये अख्खा पोट असा भरलेला आहे. हाय करा बाबा. तिथे आमचे डॅडी पण आहेत, जेवायला बसल्यात. मम्मी पप्पा मस्त जेवतान गाईज. आद्या, ए आद्या. गाईज, आता आम्ही इथं आईस्क्रीम बघायला आल्यावर कुठला घ्यायचा बघू.
ये कौन?
अक्षु दीदी, बघ जरा. दिखाओ भैया, खोलो जरा.
खोलो भैया. भैया, ऐसा अच्छा कौन सा रखता है?
अच्छा कौन सा है?
चलो, ओरियो ले लो, अच्छा रहेगा. चॉकलेट ये कप है.
कसाटा वाला नहीं है क्या?
कसाटा वाला नहीं, कसाटा वाला है. हाँ, हटाना आप.
दिखा है कैसा है वैसा?
हा हा हातगार बाई माझे. गाईज, आद्याने यो घेतला.
ये ले ले.
बघू कुठला, नाव माहित आहे याचा? कसाटा, कसारा बोलते.
कसा?
आणि गाईज, आम्ही सगळी यो चॉकलेट वाला कोण घेताव. गाईज, आता आम्ही आवरत सगळं आईस्क्रीम आणलाय आणि सगळ्यांना खायला. गाईज, डॅडीनी आणि आत्यानी कसाटा घेतले आणि आम्ही सगळी चॉकलेटचं कोण घेतलं ना तोंड ग.
कर ना हातान.
पप्पा स्ट्रगल स्ट्रगल करतायत.
अरे, ही अंकू दीदी पण आहे. मम्मी पॉवरफुल, दोन तुकडं फटक्यान. आणि इकडं चोर.
नाही, जास्त थंड आहे. लय कडक आहे.
गाईज, आईस्क्रीम तोडता तोडता चम्मच तुटलेला आहे.
लय कडक, लय कडक आहे आईस्क्रीम, लय कडक आहे.
इकडं बघा आद्या चावता. गाईज, त्यांची तिजोरी खाली गेली.
तिजोरी.
आम्ही अख्खा टिश्यू पेपर खपवलं नाही. इकडे यांचे अं, जेवायला यांच्या पोटात जागा नव्हती, पण आईस्क्रीम खायला सगळ्यांच्या पोटात जागा आली गाईज.
मला मोठा प्रश्न आहे, आपण जेवायला आपल्याला कुठे जागा नसते, पण
कारण की मी अख्खा प्लेट साफ केला ना. हो तरी बोला, केला ना प्लेट साफ मी?
ना.
मग बघ कसा असतो तुम्ही पक्क्या.
ना.